MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
पालिकेची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आमदार माऊली आबा कटके संपूर्ण शिरूर शहरात घरोघरी प्रचार करत आहेत. उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ने- अध्यक्ष अजितदादा पवार यांची सभा शिरूर शहरात होणार आहे. काय सांगाल आबा, आपण प्रचारासाठी शिरूर शहरात ठाण मांडलेलं आहे?
अ, निश्चितपणे शिरूर शहराच्या विकासासाठी आणि शिरूर शहराला दिशा देण्यासाठी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहर हे पुणे जिल्ह्यामध्ये एक अग्रगण्य आणि अतिशय सुंदर अशी नगर परिषद त्या ठिकाणी उदयास येण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रत्येक प्रभागामध्ये घरोघरी जाऊन त्या ठिकाणी वडीलधारी मंडळींचा सर्वांचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेत आहोत आणि अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. आणि ह्या शिरूर नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून आणि या मायबाप जनतेने एक लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून काम करण्याची जी संधी दिलेली आहे, आपण पाहिलं इथून पुढ- पाठीमागच्या काळामध्ये वर्षभरामध्ये सुद्धा शिरूर शहराच्या विकासासाठी मध्ये विकासासाठी सुद्धा आपण भरीव असा निधी या ठिकाणी दिलेला आहे. शिरूर शहराचा डीपीआर या ठिकाणी तयार आहे. निश्चितपणे पुणे टू शिरूर या फ्लायओव्हरचे देखील काम लवकरच त्या ठिकाणी चालू होत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहराच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी या ठिकाणी एक अजेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी सर्वसामान्य मायबाप जनतेत जात आहोत आणि एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निश्चितपणे सर्वसामान्य मायबाप जनतेमध्ये त्या ठिकाणी दिसून येत आहे.
उद्या अजितदादांची सभा शिरूर शहरामध्ये आयोजित आहे. कशा प्रकारे या सभेची तयारी केलेली आहे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने उद्या अ, सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे परद अ, देशाचे अध्यक्ष आमचे अजितदादांची उद्या या ठिकाणी सभा होत आहे आणि सभेची तयारी पूर्ण त्या ठिकाणी झालेली आहे. निश्चितपणे दादा उद्या दादांना काही शिरूर शहराची या ठिकाणी संपूर्ण इथून पाठीमागच्या काळामध्ये भूमिपुत्र असल्यामुळं आणि स्वतः दादांचा या ठिकाणी जिल्हा असल्यामुळं आणि दादांनी या जिल्ह्यामध्ये जे प्रभावशाली काम म्हणजे आपण पाहिलं की संपूर्ण महाराष्ट्रात एक काम करणारा जर कुठली त्या ठिकाणी व्यक्तिमत्व असेल तर ते अजितदादांच्याकडे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पाहिलं जातं की विकास पुरुष म्हणून दादांची या महाराष्ट्रात नव्हे तर देशात एक वेगळी ओळख आहे. आणि सर्वसामान्य माणसांची पुणे जिल्ह्यामध्ये असलेली नाळ नगर परिषदची व्यक्तिशः व्यक्तिशः ओळखण्याची जी आहे, प्रत्येक व्यक्तीला नावानिशी ओळखत जर कोण असेल तर ते अजितदादा त्या ठिकाणी ओळखतात. इथून पाठीमागच्या काळात देखील नगर परिषद असेल, अं, पाणी पुरवठा योजना असेल, आढळरावदादांच्या माध्यमातून असेल आणि विविध कामांच्या माध्यमातून अजितदादांनी शिरूर शहराला कायम झुकतं माप त्या ठिकाणी निधीच्या माध्यमातून दिलेला आहे. त्याच्यामुळे उद्या दादा या ठिकाणी अं, शिरूर नगर परिषदच्या या निवडणुकीसाठी येत आहेत. निश्चितपणे एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण सर्वसामान्य जनतेत आहे.
सर्वांगीण विकास करण्याचं माऊली आबा कटके यांनी मतदारांना आवाहन केलं आहे. तरी आबा, मला सांगा की अजितदादांचं नेहमीच शिरूर शहरावर प्रेम राहिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून शिरूर शहराचा सर्वांगीण विकास होणार आहे, आपण काय सांगाल?
की निश्चितपणे या शिरूर शहराची डेव्हलपमेंट ही नियोजनबद्ध या ठिकाणी आणि रचनात्मक पद्धतीने आपण करणार आहोत, ज्याच्यामध्ये ड्रेनेज, रस्ते, पाणी, अंतर्गत रस्ते जोडण्याचं काम असेल, आरोग्याचे विषय असतील, शिक्षणाच्या संदर्भातले विषय असतील. आणि ह्या शिरूर शहर हे ही नगर परिषद अठराशे अठ्ठा अडुसष्टची नगर परिषद आहे, फार जुनी नगर परिषद आहे. त्याच्यामुळे या न शिरूर नगर परिषदची एक वेगळी ओळख या महाराष्ट्रात त्या ठिकाणी आहे. आणि या संपूर्ण कालावधीमध्ये मग त्याच्यामध्ये रसिकभाऊ असतील, शहीदभाई असतील, त्याच्यानंतर स्वर्गीय लोकनेते बाबूरावजी पाचारणे साहेब असतील, त्याच्यानंतरच्या काळामध्ये प्रकाश शेठ धारीवाल यांच्या माध्यमातून या शरीर शहराला एक विकासाच्या माध्यमातून आणि सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन आणि सर्व समाजाला जेणेकरून प्रत्येक समाजाला न्याय देता येईल ही भूमिका घेऊन या परिसरामध्ये अत्य अतिशय उत्तम पद्धतीचं काम केलं. आणि आता राज्य सरकार म्हणून या ठिकाणी काम करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून आमदारकीच्या माध्यमातून या ठिकाणी मायबाप जनतेने भरभरून प्रेम दिलं. त्याच्या मागे एक उद्देश होता की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या शिरूर तालुका असेल, हवेली तालुका असेल आणि शिरूर नगर परिषद असेल, याचा निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला विकास करता येईल. अर्थ खातं देखील त्या ठिकाणी दादांच्याकडे आहे. आणि आता आपण पाहतोय की शिरूर शहराला आता सरकार आणि आमदार म्हणून देण्यासारखे या ठिकाणी भरपूर आहे, त्याचा डीपीआर तयार केलेला आहे. त्याच्यामुळे आता ताट वाढलेलं आहे, ते जेवणासाठी त्या ठिकाणी पुढे ठेवलेलं आहे. आणि मायबाप जनता त्या ठिकाणी निश्चितपणे चांगलं मताधिक्य देऊन शिरूर शहराच्या विकासासाठी त्या ठिकाणी संधी देणार आहे, यात माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. आणि शिरूर शहराच्या विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही समाजात आज जात आहोत. ज्या मंडळींना इथून पाठीमागच्या काळामध्ये दहा वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी आपण काम पाहिलं, त्यांनी सांगावं की शिरूर शहरासाठी काय केलं आणि इथून पुढच्या काळामध्ये शिरूर शहराच्या विकासासाठी त्यांच्याकडे देण्यासाठी काय आहे, हे मतदान मागताना मायबाप जनता त्यांना त्या ठिकाणी विचारणार आहे.
अशोक पवार आज आमच्याशी बोलताना असं म्हणाले की गुंडगिरी आणि धाकटपटाचा याला या शहरामध्ये कोणतंही स्थान नसणार आहे, म्हणून आम्हाला निवडून द्या.
गुंडगिरी म्हणण्यापेक्षा गुंड कोण होतं इथून पाठीमागच्या काळात पंच्याहत्तर हजाराच्या मताधिक्याने मायबाप जनतेने त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. तुमच्याकडे विकासाचा कुठला अजेंडा आहे ते त्या ठिकाणी सांगावं की त्यांनी दहा वर्षात आता त्यांच्याकडे बोलण्याचा कुठलाही मुद्दा नाही आणि त्यांना अधिकार देखील नाही. त्यांनी शिरूर शहराची जी निवडणूक आहे विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी त्यांनी बोलावं की मी काय केलं आणि आता मी शिरूर शहराच्या विकासासाठी निधी कुठून आणणार आहे. आज तुम्ही मायबाप जनतेची दिशाभूल करताय, खोटं राजकारण करताय, खोटं बोलताय, तुम्ही स्वतःला फसवताय, जनतेला फसवताय. म्हणूनच मायबाप जनतेने त्यांना पंच्याहत्तर हजार मताधिक्याने त्या ठिकाणी नाकारलेलं आहे. त्यांच्या मनात काहीतरी खोटी अशी असेल की नाही नाही मी खोटं बोलून ही मायबाप जनता माझ्या आमच्या पाठीमागे उभं राहील, परंतु आज अशी परिस्थिती आहे की त्यांचं स्वतःच अस्तित्व त्या ठिकाणी त्यांना माहिती नाही की माझं अस्तित्व काय आहे. तेच त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून घिरट्या घालतायत की आम्हाला कुठंतरी काहीतरी मिळावं. आता त्या गोष्टीमध्ये जास्त जाण्यापेक्षा की मायबाप जनतेला तुम्ही अंधारात ठेवू नका, फसू नका. तुमचा जो अजेंडा आहे तो समाजासमोर तुम्ही मांडा.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.